आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आज या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख मनोज शिंदे आणि त्यांचे बंधुराज यांच्या वतीने आज या ठिकाणी पाच दिवसीय ना सहा दिवसीय भव्य असे क्रिकेटचे सामने, या सामन्यांसाठी शुभ आशीर्वाद देण्यासाठी मंचावर उपस्थित आपले महाराष्ट्र राज्याचे आदरणीय कॅबिनेट मंत्री, आपले सगळ्यांचेच मार्गदर्शक, माणसातला माणूस आदरणीय भरत शेठ, आमचे विधिमंडळातील सहकारी ज्यांना दाण्या वाघ म्हणून आता पदवी तुम्ही रोह्याकरांनी दिली ते आमचे महेंद्र थोरवे, आमचे जिल्हाप्रमुख राजा केने, आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय घोसाळकर साहेब, तालुका प्रमुख मनोजी शिंदे, शिवसेनेचे सर्व वरिष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ पदाधिकारी, रोह्याचं अष्टमंडळ ज्येष्ठ पदाधिकारी, क्रिकेटवर प्रेम करणारे सर्व अपर क्रीडा शौकीन, मंचावरील अन्य उपस्थित मान्यवर, विशेषतः माझ्या महिला पदाधिकारी, आमचे दुसरे मार्गदर्शक उस्मानजी रोहेकर, बंधू आणि भगिनींनो, खरं तर क्रिकेट म्हटलं की आपला सगळ्यांचा आवडता खेळ आहे आणि सुदैवाने आज माझ्याचकडे दोन्हीच टीम या ठिकाणी खेळतात, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. प्रतिवर्षाप्रमाणे राजा केनीकडे देखील मॅचेस आहेत, माझ्याकडे देखील नाईट डे नाईट मॅचेस आहेत. आपल्या सगळ्यांना निमंत्रण निश्चित देतो. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे की आपलं दैवत बाळासाहेबांचा स्मृती दिवस आहे आणि म्हणून आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ज्यांच्या स्मरणार्थ मॅचेस आहेत त्या बाबांचा आज देखील शिंदे साहेब म्हणजे यांचा आज दिवस आहे. खरं तर वादळी वातावरण जिल्ह्यामध्ये तयार झालं क्रिकेट सारखंच एकंदर असं दिसतंय, कारण भरत शेठ मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच सर्वसामान्य माणसाला प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा आनंद झाला. पण त्याच्यामध्ये विरजण टाकण्याचं काम रोह्याच्या काही महाभागांनी केलं, पण आम्ही मातब्बर आहोत, क्रिकेट क्रिकेट या मैदानी खेळलो आहोत, इझी हार मानणार नाही आहोत. त्यामुळे अर्ध काम झालंय, अर्ध तर होईल, आम्ही आशावादी आहोत. नाहीतर आम्ही शिवसैनिक रस्त्यावर लढणारे आहोत, सुसंस्कृत आहोत, याची आठवण देखील करून देतो. आणि आता बुजुर्ग लोकांनी आपलं दुकान बंद करावं असा सल्ला देखील देतो. खूप वर्ष आम्ही सहन केले, मी तर तीन वेळा अन्याय सहन केले, महेंद्र थोडे लढतात आमचे, पण शेवटी शेवटी आम्हाला तिघांनी चीट करायचा प्रयत्न केला. आता क्रिकेट आणि राजकारणामध्ये तसा फरक नाही आहे काय, आणि आम्ही तर मातब्बर त्याच्यामध्ये आहोत. येणारा काळ निश्चित सांगेल, पण बुजुर्ग लोकांनी थोडंसं आवरा, शब्दाला थोडंसं स्वल्पविराम द्या, कारण आपली गंमत अनेक वर्ष लोकांनी बघितली, अनेकांना अनेक वेळा फसवलं तर लोकच तुम्हाला फसवणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, येणारा काळ निश्चित सांगेल. म्हणून आपल्या पोराटोरांना पण आवरा, कुठला शब्द कुठे वापरायचा ते. तुम्हाला असं वाटतं सगळ्यांना की आम्हीच म्हणजे मक्तेदारी आहोत, आता ते सोडून द्या. आता तो विषय संपला. आमचे शिंदे साहेब नेहमी सांगायचे, तर शिंदे साहेबांना मी नेहमी सांगतो थोडं थांबा, सबुरीने घ्या. तसं बरेचसे मला सांगायचे, अरे महेंद्र सबुरीने घे. आता सबुरीचा अंत झाला एवढं निश्चित आहे आणि आम्ही लढण्यासाठी रस्त्यावरती सज्ज आहोत. येणारा काळ सांगेल की रायगडचा योद्धा खऱ्या अर्थाने मातीत झोपवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत, कारण हा मातीतला खेळ आहे. म्हणून ज्या स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग दिला त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि अतिशय आणि ग्राउंडची व्यवस्था किंवा अतिशय सुंदररित्या नियोजन आयोजन आपण या ठिकाणी केलंय, त्याबद्दल भरत शेठ आणि महेंद्र थोरवे, राजा केनी, आमचे घोसाळकरच्या वतीने आयोजकांना धन्यवाद देतो. बाबांची पुन्हा एकदा आठवण जरूर करतो, कारण नेहमी आल्यावरती आम्ही थोडंसं वेगळ्या धाटणीने बोलत राहायचो. त्यांचे काही प्रश्न असायचे, माझी उत्तरं असायची, हा सगळा योग असा अचानकपणे त्यांचं देवासन झालं. पण त्यांच्या आठवणी खातीर आज या ठिकाणी दोन्ही बंधूंनी अतिशय भव्य अशा क्रिकेटच्या सामन्यांचं नियोजन आयोजन करून त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली दिली असं मी निश्चित सांगेन. त्यांच्या आजवळी आठवणींना उजाळा देत असताना आणि क्रिकेटचे सामने बघत असताना निश्चित मनाला आनंद होतो. अशाच पद्धतीने सामने प्रतिवर्षी आपण भरवा, पुढच्या वर्षी कदाचित डे नाईट भरवा असं मला वाटतं. बघा, एक क्षण मी थांबलो कारण मला त्या ठिकाणी बघायचं होतं. पण भारतजी थोडं आपण देखील सल्ला द्या, कारण आपण जास्त बातम्या लावताय. आता पोराटोरांचं राजकारण संपलंय असं निश्चित. ही रायगडची मावळे हे अतिशय हुशार आहेत आणि क्रिकेट बघताना त्यातले काही गुण त्यांनी घ्यावेत आणि त्याप्रमाणेच इतरांना मार्गदर्शन करावं. आम्हाला चुकीचे सल्ले देणे देऊ नये असा सबुरी सल्ला जनतेच्या वतीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.